राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या योजनेचा अनेक महिलांना लाभ मिळालाय. राज्यातील असंख्य महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा झाले आहेत. या दरम्यान पुण्याच्या बालेवाडीतील शिवछत्रपती क्रीडा संकुलमध्ये आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ पार पडला. या मेळाव्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित होते. पुण्यातील या कार्यक्रमाच्या वेळी केलेल्या भाषणादरम्यान मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अशीच सुरू राहील. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही बळ दिलं तर 1,500चे 1,750 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. या सरकारची ताकद वाढली तर 3,000पेक्षा जास्त देण्याची ताकद या सरकारची आहे. आम्ही हात आखाडता घेणार नाही. सरकार तुमचं आहे, देण्याची नियत लागते, दानत लागते, ती आमच्या सरकारकडे आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर आपल्याला सातत्य टिकवायचं आहे, ते तुमच्या हातात आहे. हे सातत्य टिकवत असताना पुढच्या पंचवार्षिकला पुन्हा महायुतीला निवडून द्या. आम्ही तुमच्या खात्यात पुढील 5 वर्षात 90,000 रुपये देण्याचं काम करू. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही वेळ मारून नेणार नाही, जे बोलतो ते करतो, असं अजित पवार यांनी या कार्यक्रमात म्हटलंय. विरोधक कारण नसताना टीका करत आहे. संपूर्ण महाराष्ट्र लाडक्या बहिणीमय झाला आहे. आमच्या मनात काही वेगळी भावना नाही. अर्थसंकल्प मांडताना आमची बहीण महिला सक्षम झाली पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. विरोधक म्हणतात फक्त बहिणीकडे लक्ष दिलं, मात्र भावाकडेही आम्ही लक्ष दिलंय. यापुढे कुणीही लाईट बिल भरायचं नाही, तुमची लाईट कोण कट करायला येतं तेच बघतो, हे भावासाठी केलंय. युवक युवतींना प्रशिक्षणार्थी वेतन दिल्याचं अजित पवारांनी सांगितलं. आजपर्यंत 1 कोटी 3 लाख फॉर्म जमा झाले आहेत. महिलांना सबल करण्यासाठी ही योजना आणली आहे. आमच्या राजकीय जीवनातला आजचा हा दिवस आनंदाचा असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. पुढे ते बोलताना म्हणाले, पुढेही या योजनेत सातत्य राहणार आहे. पुढील 5 वर्ष या सर्व योजना चालू ठेवायच्या की नाही हे तुमच्या हातात आहे. त्यासाठी कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळाकडे लक्ष द्या, असं आवाहन अजित पवार यांनी केलं आहे.